सध्या महसूल मंत्र्यांच्या जिल्ह्यातच वाळू तस्करांचा हैदोस सुरू असून महसूल विभागाची मात्र बघ्याची भूमिका दिसून येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात बांधकामाकरता लागणाऱ्या वाळूची मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्यानं गोरगरिबांसह सामान्य नागरिकांना वाळू घेणं शक्य नव्हतं आणि वाळूअभावी बांधकाम थांबवावे लागत होते. त्यामुळे वाळू मिळेल त्या भावात घ्यावी लागली आणि बांधकामाचे नियोजन कोलमडून कर्जाचा भार वाढत असल्याचं चित्र सर्वत्र दिसत होते. या समस्या मोडीत काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाने वाळू विक्री डेपोची निर्मिती केली. त्याची सुरुवात अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर तालुक्यातून केली. त्यानंतर कोपरगाव तालुक्यातल्या कुंभारी येथे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. वाळू शासकीय दरात मिळेल अशी अपेक्षा सामान्य नागरिकांना होती, मात्र त्या अपेक्षेचा काही काळातच भंग झालाय. उद्घाटन प्रसंगी बोटावर मोजण्याइतक्या घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू दिली गेली. त्यानंतर सामान्य नागरिकांना शासकीय दरात वाळू मिळवण्यासाठी अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं. सध्या मौजे कुंभारी येथे चालू असलेले वाळू विक्री डेपो हे मे व्हाईट स्टोन एंटरप्राइजेस यांना मिळाले असून या ठिकाणी ज्या वाहनातून वाळूची वाहतूक होते त्या वाहनापैकी अनेक वाहनांचे नंबर खोडलेले असतात. तसेच अनेक वाहनांना सीसीटीव्ही कॅमेरा नसतो, असेल तर तो फक्त डेमो स्वरूपातच असतो. अनेक कॅमेरे हे डेपोला कनेक्ट नसतात, तर अनेक ड्रायव्हरकडे लायसन्स नसतात. अशा प्रकारच्या गाड्या या खुलेआम चालताना दिसत आहेत. याकडे महसूल प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करतंय याचं कारण गुलदस्त्यात आहे. वाळू तस्कर आणि डेपो चालकांमध्ये आर्थिक हितसंबंध असल्याची चर्चाही परिसरातील नागरिकांमध्ये होत आहे. याबाबतीत महसूल विभाग का लक्ष देत नाही हा देखील संशोधनाचाच भाग आहे. कोपरगाव तालुक्यातून सामान्य नागरिकांची वाळूची मागणी असताना देखील अकोले, संगमनेर, सिन्नर, नाशिक, निफाड, येवला येथील वाळू तस्करांना वाळू पुरवली जाते. तर यामध्ये एकच पावतीवर दोन दोन वाळूची वाहनं सोडली जात आहेत. या ठिकाणी नियमाप्रमाणे वाळू डेपोवर महसूल कर्मचारी उपस्थित राहणं बंधनकारक असताना या नियमाला देखील महसूल विभाग केराची टोपली दाखवत आहे. यामुळे पूर्वीचे तहसीलदार आणि सध्याचे तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्याकडे सामान्य नागरिक हे संशयाच्या नजरेनं पाहू लागलेत. नूतन तहसीलदार हे आपली प्रतिमा मलिन होऊ नये म्हणून काही काळजी घेतात का हे पाहणंही वेळच ठरवणार आहे. या डेपोवरून दररोज हजारो ब्रास वाळू ही संगमनेर येथे जात असल्याचे सर्रासपणे पाहायला मिळते. त्यामुळे वाळू वाहतुकीवर माजी महसूल मंत्र्यांचा वरदहस्त असल्याचं स्थानिक नागरिकांकडून समजतंय. एकीकडे विखे पाटील आणि थोरात हे जिल्ह्यामध्ये पक्के विरोधात राजकारण करत आहेत. शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयास विरोधी पक्षात दिसतात, मात्र वाळूच्या ठिकाणी कसे एकत्र येतात अशी चर्चाही कुंभारी येथे होत आहे. कुंभारी येथील वाळू डेपोवर प्रत्येक गाडीमागे विलास नामक व्यक्ती दोनशे रुपये मागत असल्यानं वाहन चालकानं पैसे देण्यास नकार दिल्याने डेपोच्या कर्मचाऱ्यांनी जेसीबी आडवा लावून रस्ता बंद केल्यानं काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. अशा अंधाधुंदी कारभाराकडे महसूल मंत्र्यांनी लक्ष द्यावं अशी ही मागणी सामान्य नागरिकांमधून होत आहे. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.